वाळू चोरी रोखण्यासाठी प्रशासन घेणार ड्रोनची मदत, जिल्हाधिकारी आशिमा मित्तल. जालना शहरातील औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या प्राईम एरोस्पेस कंपनीस जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी भेट देऊन कंपनी तयार करत असलेल्या agriculture drone, surveillance drone, defence drone, hand grenade drone, anti-fire drone याविषयी सविस्तर माहिती घेतली व कंपनीनं अर्जुना नावाच्या स्प्रिंग ॲग्रिकल्चर ड्रोनचं उद्घाटन केले. प्रशासन आगामी काळात वाळू चोरी रोखण्यासाठी ड्रोनची मदत घेणार असल्याचं जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी सांगितलंय. यावेळी उपविभागीय अधिकारी बी सरवणन, जिल्हा कृषी अधिकारी गहिनीनाथ कापसे, जिल्हा गौण खनिज अधिकारी तुषार निकम, कंपनीचे प्रद्युम्न मांधणी, गोपाल मांधणी, आकाश गुप्ता यांची उपस्थिती होती. यावेळी कंपनीचे आकाश गुप्ता यांनी शेतीत फवारणीसाठी ॲग्रिकल्चरल ड्रोन, सुरक्षिततेसाठी सर्व्हायलन्स, संरक्षणासाठी डिफेन्स ड्रोन, आग विझवण्यासाठी डिफेन्स ड्रोन यांची उपयुक्तता व महत्त्व पटवून दिले.